शेतकरी मित्रो, मी तुमचा शेतकरी मित्र daulat_barapatre YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रो, आता हे उन्हाळी मूग, आता कोणी म्हणते लवकर पेरू नये, उशिरा पेराव. आता कसं आहे, मी टाकला फाटी जानेवारीच्या सात तारखेलाच. पहिले फर्स्ट क्लासपैकी रोटर मारून घेतलं. रोटर मारल्याच्या नंतर आता हे मूग टाकला. आता जानेवारीच्या सात तारखेला पेरला. आता जमिनीच्या वर पूर्ण उगवला. हे बघा, आता थोडे थोडे थ्रिप्स येणारच आहेत. थंडीमुळे थोडंसं थ्रिप्स येणारच आहेत. <clears throat> उशिरा टाकावं म्हणजे, पण उशिरा टाकल्याच्या नंतर तर काही जणांकडे शेतीवाल्याकडे पाणी नसते, लव म्हणजे उशिरा ला लांबवर पुरत नाही. आमच्याकडे पाणी पुरत नसल्यामुळं मी लवकर टाकला. आता बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे उशिरा तीळ टाकावा, लवकर टाकू नये, जेणेकरून पाणी म्हणजे म्हणजे कोकडा पडते, जास्त रोग येते. हे बघा, हे आता उन्हाळ्यामध्ये कसं आहे, <clears throat> हे जे पिकं झाले उन्हाळी पिकामध्ये मूग जे झालं ब कसं असते, आजूबाजूला कुठलंही समजा थ्रिप्सला अटॅक करायसाठी काही नसते. मूग झालं, सोयाबीन झालं, याच्यावर लवकर थ्रिप्स अटॅक होतात. पळाटी झालं, उन्हाळ्याची कोकडा लवकर पडणे, हे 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 मुंग गिंग झालं, हे लवकर पहिले याच्यावर मवा लवकर येते आणि कोकडा लवकर येते. <clears throat> एक जरासं मिरचीमध्येच मोडल्यासारखं मोडते. मिरचीला कसा कोकडा येते तसं उन्हाळ्यामध्ये थ्रिप्सच्या आजूबाजूचे जे किडे आहेत, मावा तुडतुडे किडे, हे पहिले अटॅक करतात. कारण याची हिरवी कळा राहते, याच्या हिरवी पानं राहतात, म्हणून याच्यावर लवकर अटॅक करतात. तिळाचं पान जाड राहते, याचं पान पतलं असते. याचं पान पतलं असल्यामुळं नाही का मुगाचं पान पतलं असते, जाडजूड नसते, त्यामुळे नाही का याच्यावर लवकर लवकर अटॅक करते, थ्रिप्सचा लवकर अटॅक होते. तिळाचं पान जाड असल्यामुळे त्यावर थ्रिप्सचा लवकर अटॅक होतच नाही, <clears throat> ते कोकडा वगैरे पडत नाही, चिकटा किकटा. आता हे आपल्यापाशी हुलाला वगैरे सगळं मारता येते, त्यामुळे नाही का जे कोकडा आहे, थ्रिप्स आहे, ते कायमस्वरूपी कमी होतात. आता हे बघा, जे सात तारखेला टाकलेला मूग, आता हे मी पेरला दीडच्या फट्यानं, दीड दीडच्या फट्यानं समजा टोकन मशीनच्या सहाय्यानं सात तारखेला टोकन मशीननं मस्त लावून काढला, असं व्यवस्थितशीर एक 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 दाणा मस्त, कुठं दोन दाणे अशा हिशोबानं दोन तीन दाणे जशी बीट आपण लावली त्या हिशोबानं पडतात. आता हे मूग कसा निघाला काय नाही तुम्ही बघा. आता ह्या काय गोष्टी नियोजन करतायत आणि बऱ्याचशा माणसाचं म्हणणं आहे की बा थंडीत टाकू नका. आता थंडीत टाकलं तरी बिघडायला काय, आपल्याकडे पाणी ज्या हिशोबाचं त्या हिशोबानं आपण टाकू. शेवटी सपोज मेमध्ये जर गेला, मेमध्ये जर चांगलं पाण्यानं झोडपलं तर शेतकरी करणार काय आहे? मग शेतकऱ्याला जे घ्यायची वस्तू आहे मुंगी आता झाकून कोटरोग ठेवणार आहे. आ आता हे खूप झालं, अडीच ते तीन महिन्याचं पीक आहे. तीन महिन्या तीन महिन्याच्या आत घरी येऊन जाते. तीन महिन्यामध्ये आपण की आता हे समजा जानेवारी पडलं, जानेवारीच्या सात तारखेला समजा हे महिना गेला, अर्धा हे गेला, फेब्रुवारी मार्च, मार्च संपला गेला, काढायचं काम आहे. मार्चला शेवट शेवटला हे मूग काढण्यात येते. म्हणजे उदीम करायला सोपं आणि पुढे चालून जराशी जमीन पण तळते, ऊन पण खाते. आणि जेवढी जमीन तळल ऊन खाईल तितके थोडेसे जंतू कमी होतात जमिनीतले. नाही तर सतत वलं सतत वलं, लगेच मेमध्ये निघलं, लगेच पुन्हा जूनमध्ये पेरणी, त्यामुळं सतत वल्यामुळं नाही का हे आपल्या जमिनीला थोडीशी बुरशी वाढते, त्यासाठी थोडंसं लवकर पेरलेलं खूप चांगलं. त्या हिशोबाने मी लवकर मूग पेरला. आणि मूग कसा वाटते काय नाही योग्य बा, इकडे एक दाण्याने पेरला, इकडे दोन दाण्याने पेरला, अशा दोन बीट लावल्या मी, दोन दाण्याने पेरला, पलीकडे एका दाण्याने पेरला. म्हणजे कसं असते, आपणाला अनुभव कसा घ्यायचा हे महत्त्वाचं आहे. कोणाचं ऐकायचं नाही काय नाही, आपल्या हिशोबानं आपण करायचं, जसं जमते तशी शेती करायची, काय हरकत नाही. कसंही जरी जमलं, तुमची शेती तुमची होय, तुमची शेती तुमचा उपयोग तुमचा प्रयोग, तुमच्या हिशोबानं तुम्ही करा. कोणाचं ऐकण्यापेक्षा जे जमते ते आपल्याला करायचं. मला जसं जमते मी तसं करतो. मी थंडी फात नाही, काही देवारा फात नाही, दिलं ठोकून, मनात आलं दिलं पेरून, लागते का आपल्याला ते टाकलं पेरून. मी पुढच्या हिशोबानं करतो, जेणेकरून मग एक ज एक दीड महिना जमीन तळाव. म्हणून हे उन्हाळी मूग पेरला, उत्पन्न पाहता येते कसं येते काय नाही. आता उन्हाळी मूग तर चांगल्या तऱ्हेने निघाला. आता काय आहे, फवारणी आपल्या हातात आहे, झडपलं की मोकळं, कोकडा मिकडा काय आहे ते पाहूत ना, काय फरक पडायला. हुलाला आहे दणका, आठ पंधरा दिवसाला एक फवारणी मारली की होय की नाही तरी पंधरा दिवसाला मूग फवारण्या मागतेच. मग पंधरा दिवसाला हुला झोडपला की सरळ सरळ कोकडा कमी होत राहते. राहतेच किती, अडीच ते तीन महिन्याचं पीक आहे, फिनिश, लवकर मोकळं आणि आपल्यालाही मोकळं. त्यासाठी लवकर पेरायचं, लवकर घेऊन घ्यायचं, ट्रॅक्टरमधून सरळ सरळ काढायचं, व्हायचं मोकळं, वा रान व्यवस्थितशीर नांगरून वखरून ठेवून द्यायचं, पेरणीला हजर. आणि एक तर मु मुंगामुळे नाही का आपल्या रानातली बुरशी खाते. आता हरभरे सतत पेरू पेरू आपल्या रानात बुरशी वाढली. मूंग पेरला की नाही का बुरशीचं प्रमाण खूपच कमी होते. मूंग एक असा आहे की जमिनीतली बुरशी पूर्ण वाढते. मुंगाचं एक व्यवस्थितशीरच समजा आपल्या जमिनीचं सुपीकता वाढवते, त्यामुळं मूंग पेरला मी, मूंग व्यवस्थितशीर येते आणि चांगली गोष्ट आहे मूंग पेरणं, आपल्या जमिनीची सुपीकता वाढवते. ठीक आहे मित्रो, ठेवतो.